नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयाबाबत चर्चा करणार आहोत. तो विषय आहे ज्येष्ठ नागरिकांचा. तो विषय आहे तुमच्या आणि आमच्या घरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, तुमचे आई बाबा असतील, तुमचे आजी आजोबा असतील, त्यांच्याबाबत आहे. खरं सांगायचं तर मित्रांनो, जर 65 वर्ष जर वय झालं तर अशा लोकांनी काय सुसाईड करावं का सरकारने त्यांना मारून टाकावं? कारण जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज मिळत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा विमा मिळत नाही, सरकारकडून कोणत्याही प्रकारची पेन्शन मिळत नाही, सरकारकडून त्यांना जे पण सुविधा मिळतात त्या सुविधासुद्धा त्यांना तुटपुंज्या मिळतात. आणि सरकारने रेल्वेमध्ये 50% कन्सेशन चालू केलं होतं, ते सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना बंद करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना कोणी विमा देत नाही, कोणी कर्ज देत नाही, कुठेही कामं भेटत नाही. त्यांना दुसऱ्यांवर डिपेंड्स राहावं लागतं, घरच्या लोकांवर डिपेंड राहावं लागतं, आपल्या मुलांवर डिपेंड राहावं लागतं, आपल्या सुनेवर डिपेंड राहावं लागतं, आपल्या मुलीवर डिपेंड राहावं लागतं, घराच्या लोकांवर डिपेंड राहावं लागतं. त्यांनी जर कोणत्या प्रकारची जर सेव्हिंग केली नसेल तर त्यांचं आयुष्य जगणं खूप अवघड जातं. अशा माणसांसाठी परदेशात बऱ्याच ठिकाणी परदेशातील सरकार त्या जे पण सिनियर सिटीजन असतात त्यांच्यासाठी बरेच योजना लागू आणतात, परंतु आपल्या देशामध्ये सिनियर सिटीजनसाठी कोणत्याही योजना नाही आहेत. खरं सांगायचं तर जे सिनियर सिटीजन असतात, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी ह्या देशासाठी खूप काही केलेलं असतं. त्यांनी आपलं आयुष्यभर काम केलेलं असतं, त्याचा टॅक्स त्यांनी भरलेला असतं, विम्यासाठी त्यांनी टॅक्स भरलेला असतो आणि भरपूर पैसा त्यांनी आपल्या देशासाठी सेवा केलेली असते, देशाच्या तिजोरीत जमा केलेला असतो. जेव्हा त्यांचं वय जास्त होतं, 65, 70, 80 वय होतं, तेव्हा त्यांना देशाकडून काहीतरी पाहिजे असतं. सरकारचं जिम्मेदारी असते का त्यांची आता त्यांनी सेवा करावी. गव्हर्नमेंटची जिम्मेदारी असते गव्हर्नमेंटनी त्यांची सेवा करावी. त्यांना अनाथ आश्रममध्ये पाठवून त्यांच्यावर हाल अपेष्टा नको. आपल्या घरातील वयोवृद्धांना सरकारने चांगली सेवा जर दिली, सरकारने जरा त्यांची त्यांची चांगली जर त्यांना पेन्शन दिली तर घरातील जी मंडळी असतील ते सुद्धा त्यांची चांगली काळजी घेतील. सरकारने त्यांना चांगले फॅसिलिटी द्यायला हवे. सरकारने त्यांना मोफत यात्रा, बस असेल, ट्रेन असेल किंवा प्लेनमध्ये कुठे पण फिरायचं असेल तर त्यांना कन्सेशनमध्ये यात्रा अवेलेबल करून द्यायला हवी आणि त्यांना विविध प्रकारच्या सवलती अवेलेबल करून द्यायला हवं असं मला वाटतं. मित्रांनो, हा मुद्दा माननीय खासदार श्रीमती जया बच्चन यांनी संसदेत सुद्धा उचलला होता, परंतु अजूनही सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीही केलेलं नाही आहे. ही खूप मोठी तळमळ आहे. मित्रांनो, आपल्याला हा मुद्दा जर कळकळीचा वाटत असेल तर आपण सुद्धा ह्या मुद्द्यावर आवाज उठवावी अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.